नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. जिल्ह्यातील शाळांच्या देखभाल दुरुस्तीसाठी आगामी 5 वर्षात 679 कोटी खर्च करणार. पहिल्या टप्प्यात 357 शाळांसाठी 110 कोटी रुपयांची तरतूद, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. Kolhapur जिल्ह्यात ऊन पावसाचा लपंडाव. राधानगरी धरणातून 3100 क्युसेक्सनं पाणी विसर्ग सुरू. जिल्ह्यातील 16 बंधारे पाण्याखाली. Kolhapur रेल्वे स्थानक परिसरातील रस्ते प्रचंड खड्डेमय. Kolhapur आत येणाऱ्या पर्यटकांचं स्वागत होतंय खड्डेमय Kolhapur नं. धर्मांतरण करण्याचा प्रयत्न झाल्यास हिंदू बांधव सहन करणार नाहीत, जागेवरच धडा शिकवू, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या वतीनं निघालेल्या निषेध रॅलीतून इशारा. आणि रंकाळ्याजवळच्या संध्यामठ समोरील श्री गुरुदत्त नाश्ता सेंटरवर मिळतात 11 प्रकारची थालीपीठं. चीज आणि butter thalipeeth taste is must.